आता गवळण तुम्ही एक ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा. पूर्ण बारी जोशी बुवानं साडीवरच काढली, साडीवरच काढली, त्याच्याशिवाय दुसरं त्यांच्याकडे काय नाही. आणि आणि मला बोललं लंगोट लावलं, लंगोट. अहो ते बोलतायत चॅलेंज ऍक्सेप्ट केलं. दादा असं नाही होतं. आता तुम्हाला गंमत सांगतो. लुगडं अहो त्याच्याशिवाय नाही बुवा सांगतायत वहिनी लुगडं घालून नसून यायचं आहे दुसऱ्या बारीत. लांजाची वहिनी आमची लुगड्यावाली. एकदा म्हटलं अरे गड्या गंमत झाली, माझी शक्तीवाली लुगड्यात आली. अहो मला एक सांगा, त्यांना किती खाज आहे बघा, खाज. म्हणतात की लांबोरे बा म्हणतात तुम्ही लंगोटीवर या, म्हणतात वाडवडिलांनी बाऱ्या लंगोटीवर केल्या, वाडवडिलांना बाऱ्या केल्या इथपर्यंत ठीक आहे, पण लंगोटीवर कधी कोणी बारी नाही केली. एवढा बुवा तुझ्यासारखा वाडवडील खुला नव्हता. खुलं रे खुलं, माझं माझं जोशी बुवा खुलं. आलं पैसे बघा परत.
नितीन जंगम, नितीन जंगम माझा लांजा बसलाय आयटीत वन्स मोर.
हा नितीन जन वन फोर.
हो, सकाळपर्यंत करायचंच बाऱ्या.
अवकात अवकात बघा, पैसा आला परत. ओ जोशी बुवा माझी अवकात काढा तुम्ही, मी पैसा गोळा करतो. मुचकुंदीच्या पदरात या सह्याद्री रिंगणात, ओ पडलो रे पडलो. मुचकुंदीच्या पदरात या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या रिंगणात.
माझा लांजा वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
आता राहिला रे विषय अर्धा राहिला, ऐका. तर मला म्हणतात लंगोटीवर या, लंगोटीवर या. मी त्यांना म्हटलं बाबा त्याला मला देवा केदारलिंगा, आज तुम्ही काय कुठनं आणलं असेल लिंबू कुंबू आला असेल, सारख्या लाईटी जातात तर पायाखाली दाबून ठेव आणि शेवटपर्यंत बारी गेल्या पाहिजे, लाईट गेल्या पाहिजे. लिंबू म्हणजे असं तसं नाही आहे, फुल तयारी आहे. जोशी बुवा आज काय खलास गेला होता का काय माहिती. मगाशी नाव जरा माझ्याकडून चुकून राहिलं, तेव्हा जरा गप्प करो. श्री प्रदीप भिकाजी दादा जरा इफेक्ट विषय अर्धा राहिला लंगोटीचा. अहो काय झालं, खेळावशात बारी साधा विषय आहे, ह्यांच्याकडे आता दुसरं काय नाही बोलायला म्हणून ते आपले लंगोटी लंगोटी लावले. ए हे खुलं काही खुलं काय समजत नाही. किती झालं खेळावशात बारी झाली, इकडे मसनं आलेले आहेत, तावडे आलेले.
घेवडं आलेले आहेत, सगळं शाहीरच आहे. पन्हाळा गाव आलंय, इवली गाव आलंय, केळंबा गाव आलंय, सगळं शाहीर आहे. तर तुम्हाला खुल्या अजिबात खुल्यात करते. मी आता लांबोरे बुवा म्हणून आपला सांभाळून तरी घेतो. आपलं माझं आहे माझं आहे माझं तर कानात मुतायला लागलं. ते खेळाडू झालेला विचार करून उरलो आपण त्यांना. तुम्ही आपल्या म्हटलं का मंडळ आपलं आहे, शाहीर आपला आहे, तरी आपल्या सुरू काय झालं, खेरावशात होती बारी, हे कधी टोपी घालत नाही. मी म्हटलं लांजाचे शाहीर आहेत, लांजाचे शाहीर आहेत, तर म्हटलं बाबा एक पद्धत आहे टोपी घालायला पाहिजे. तर ह्यांना वाटली लाज. तर मी काय म्हटलं, बाईच्या डोक्यावर पदर असावा, शक्तीवाले नाही हे. तर त्यांना एवढं भारी वाटलं. हे मावशीची भूमिका करतात नमानात नमानात चारशेचं लुगडं त्यांच्याकडे होतात, एक बाजूवरीचं पोलकं घेऊन आलं. आणि निलेश राणे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. तर तर आलं आणि सापोल्या ताळ्यावर आवाज बसला जाम. आणि आज काय बोलतात, तेव्हा माझा आवाज बसला होता म्हणून तुम्ही सुटलो. आज काय करायचं करा बघू, आज काय करायचं करा बघू. लावा ताकद दर्शनू, लिंबू मिरच्या बाजूला ठेवायच्या आणि बाकी ताकद लावा. तर तर आणि वर म्हणतात मी साडी लावून येतो, पण म्हणतात तुम्ही लंगोट लावून यायचा का? तर वाडवडील म्हणतात लंगोटवर बारी करायचे, खुलं रे खुलं, आजी शाप खुले. तर मी त्यांना म्हटलं बाबा एवढी तुम्हाला हाऊस आहे ना, मी लंगोट लावीन. सारखं सारखं परवाच्या बारीत म्हणाले मी दोन हजार रुपये देतो तुम्हाला, दोन हजार रुपये, पण लंगोट लावा. एवढी खास आहे लंगोट, माझ्या लंगोटसाठी किती आहे? मी म्हणतो माझी लंगोट एवढी स्वस्त नाही आहे. माझी लंगोट दोन लाख रुपये ठेवा, मी लंगोट लावणार. अरे अरे लंगोट महाग आहे, लंगोट महाग आहे. तर त्यांना काय म्हटलं, बाबा बुवानू तुमची लय खास आहे ना माझी लंगोट बघायची. म्हटलं माझा चेहरा बघा एवढा काळा आहे, लंगोट लावल्यावर काय होईल बघ. बरं म्हटलं तुम्हाला मी लंगोट येतो, पण आपण दोघं एकाच खोलीत, आपण दोघं एका खोलीत, तुम्हाला हवी तशी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ज्या दिशा घ्यायच्या. मी केदारलिंगाची शपथ घेऊन सांगतो, यांचं चॅलेंज मी काय ऍक्सेप्ट केलेलं नाही. पण तरी पण लंगोटेला लंगोटा, बाई बाई वहिनी, हे लांजाची जोशी वहिनी, नवीन नाव बघा, एक पण शब्द अपशब्द नाही. म्हणतात पाच वाजेपर्यंत जाऊ नका कोणी, तेवढ्यात एक बोलला होय आम्हाला एवढीच काम आहेत. म्हणजे अरे लोक येडी आहेत तुमच्या सारखी. एक त्यांचा भाग देऊया आता. हा ते त्याला ते अंगठी अंगठी सोन्याची बॉटल लाव. शायरांची चाल, शायरांच्या गवण्याचा.
तर काय म्हणतात की खरकटी घागर बोटाने खातोय चुकतोय. तो गोकुळ त्याचा आहे, गोधन त्याचा आहे. तो डायरेक्टली असा माठ लावायचा तोंडाला, बोट बिट नाही. हे उंगली का काम आहे का संजय जोशी ऐका. लावली तोंडाला घागर, लावली तोंडाला घागर, तहान ताकाच्या घोटाची. हा, लावली तोंडाला घागर, तहान ताकाच्या घोटाची. सार गोधन मालकीच, सार गोधन मालकीच, नाही गरज बोटाची. चाल भाग विषय देऊन टाकला. उदारी नको, उदारी नको. आता माझी बहीण गाऊ या बघा, आया बहिणी समोर आहेत. आता वाजलं किती? सगळं वाजलं दोन, तरी पण या माय माऊल्या इथे आहेत. आता मी चांगलं गायलं तरी तुमच्याकडून प्रोत्साहन येतोय, प्रतिसाद येतोय. वाईट गायचंच कशाला, वाईट कशाला गायचं? बट घालताय, खरकट घालताय, ठेवा तुमच्याकडे लकलाप दोशानो हे दोषे बाईने. माझ्या ना एवढ्या खोड्यात ना बारा खोड्यात बुवा सांगून ठेवतो, बारा खोड्यात तर झोपलं असतं.
अरे झोपले ती.
आज ना आज तुम्हाला सांगतो, लाल पाणी जास्त झालेलं आहे, लाल पाणी. बरं तरी पण ना मला एकेरी बोलायला लागला, एकेरी एवढं चारशे रुपयाचं लुगडं लावायला आलं, दोनशे रुपयाचं पोलकं घालता आलं, पण पन्नास रुपयाची टोपी घालायला लाज वाटते यांना. बरं यांना बोललं ना, बोललं हो टोपी घाला तर म्हणतात मी जेव्हा शाना होईल, मी जरा बऱ्यापैकी मला समजेल, मला ज्ञान येईल तेव्हा मी टोपी घालेल. म्हणजे हे खुलं आता वारी करतात म्हणजे खुलं. आणि मग काय माहिती आहे, लाडक्या बहिणीचे पैसे आले. अहो लाडक्या बहिणीचे पैसे आले, सिलेंडरचे पैसे आले, तरी लाकडं भरायचं सुख त्या खोपीत आहे. अरे लाडक्या बहिणीचा पैसा आलं, अरे गॅस सिलेंडरचा समजू नका पैसा आलं, पण लाकडं भरायचं सुख त्या खोपीत आहे. आणि तुम्ही लुगडी लावा नाही तर पोलकी घाला, शाहिराचं सुख या टोपीत आहे. मला म्हणतात मिशी नाही म्हणून मला बोडका बोलला. मिशीला बोडका नाही बोललो, देवा शपथ, आय आईच्या शपथ, केदारलिंगा शपथ. मी काय बोललो? अरे आळी वावर पे आता है उसको पडवळ दोडका बोलते हैं. अरे आळी वावर पे आता है उसको पडवळ दोडका बोलते हैं. और.
शक्ती तुरा में शाहिर होके टोपी नहीं पहनता उसको बोड़का बोलते हैं. अजून एक घेऊ. अरे चुली चुली के भानोसी पे आ? कपड़ा होता है आ? चुली के भानोसी पे कपड़ा होता है, उसको बानशुरू फड़का बोलते हैं. और शक्ती तुरा में शाहिर होके टोपी नहीं पहनता उसको बोड़का बोलते हैं. ए वहिनी, ए जोशी वहिनी, फुलं रे फुलं, शाप फुलं कसं भेटलं आणि माझ्या नशिबात कसं येतात काय माहिती. हा आता एक गवळण घेऊया, गवळण घेऊया. सावर पदर तू ए लुगडं लावून येणार नाही बुवा, पोरं थांबणार आहे तेवढा परवाचा लुगडा लावून या परत माझ्याकडे दोनशे रुपये बघा चाल. अहो तेवढीच मजा, नाहीतर तुम्ही रातभर इथं घासलं काय उतरतो तसलाच बाहेर आणि बाहेर. हा सावर पदर तू जशा वागण्या सुधार तू, अरे सावर पदर तू वागणं सुधार तू, असं कितींदा सांगायचं. याची चाल द्यायची ही चाल आणि भाग पण द्यायचा दोषी बुवा. सावर पदर तू आणि वागणं सुधार तू, असं कितींदा सांगायचं. उतर ओझा तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. बाई बाई हा अरे उतर ओझा तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
उतर वज तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. अरे उतर वज तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
सावर पदर तू वागणं सुधार तू, सावर पदर तू वागणं सुधार तू, कितींदा सांगायचं.
उतर वज तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर वज तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
सत्व सत्वाच झालं बेलण झाली किती भांडण,
झाली किती भांडण, झाली किती भांडण.
तुझ्या नव्यानं आयुष्यात या होत सुरू नांदण,
होत सुरू नांदण, होत सुरू नांदण.
करून सूचना दिल्या ज्या वचना, करून सूचना दिल्या जे वचना कसं ते जागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
सावर पदर तू वागणं सुधार तू कितींदा सांगायचं. सावर पदर तू वागणं सुधार तू कितींदा सांगायचं.
उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
लवकर सांगा झालो तुम्ही, कारण हा विषय घेण्यासारखाच नव्हता. ते तुमची चूक होती, ती तुम्ही तुमच्याच पदरात घेतली. मला वाटलं आता आता पण या वारीत येतील ते साडी नेसून किंवा लुगडं नेसून. तुम्हालाही शब्द देतो, आजपासून तुमच्या लुगड्याचा विषय बंद. पण उगाच आपलं काहीतरी करायचं म्हणून वडाची तेल वड्याची साल त्या वांग्याला लावायची किंवा जी काय लावायची त्याला लावता, तशी काय करू नका. आपण राज्यातले एक शाहीर आहोत, तुम्ही सुशिक्षित आहात, मी पण थोडंफार शिकलेलो आहे आणि जे आपल्याला शोभेल, रुचेल, पचेल ते आपण गायलं पाहिजे, बोललं पाहिजे. आता विषय एवढाच आहे. बाकी त्यांची हिंदी गाणी करीत राहिले, त्या नादात ते सांगायचं विसरले. माझ्या प्रश्नाचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं, ते बरोबर आहे की चूक आहे हे पण त्यांनी सांगितलं नाही.